प्रश्न सोडणारच नाही आणि यंत्रणेने सोडली ते दुष्परिणाम वाईट असणार आहे आणि काही फरक पडणार नाही पण टोळी हाई आणि लय मोठी संतो अरे हे समजा याची चिमाना त्या धनंजय त्या मुंडेची धनंजय मुंडे आरोपी असं मग टोळी त्याची आहे त्याच्या धंदावरून टोळीत त्याची आहे टोळी कोणाची आहे त्याचं नावच घेतलं नाही आपण पवा कधी घेतलं पंच वीस पंचवीस दिवस झाल्यावर धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवर त्याने आवरायचं सोडून त्याने महाविरोधात उठविले धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे तू तो हे लोक होतो त्याने महाविरोधात उठवले मायावर केशी करायला लावल्या होटोलाच काय हार घालतो हे काय चपला हनतो बेट्या तू ह्याला मायाना दिला होतो आणि ती टोळी एक खंडणी मागती चोट्टे चट्टे बलात्कार छेडछाड्या जमिनी हडपीने कोणाचा टायर चोरून आणणे पंक्चर दुकानावरले हे चोरटी ते काही उचलून आणते हे म्हणजे गचड टोळी गचड असली टोळी ही किड कीड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा का एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली आता वाटतय कि त्यांच्या श्रद्धा स्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंका लावला असणार आहे त्यावेळेस त्यांचा एक मोठा नेता आहे त्यांना सुद्धा जिवंतपणे ना याच टोळीनं भोगायला लावले हीच टोळी टोळी कोण ताबा आम्हाला किती दिवस बघतो येते का नाही त्या टोळीकड जनताच बघ असं की त्या धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता या टोळी वाटत टोळी वाटत नाही सांगाल का ते काय ही थोडंच आहे त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून मी काय नाही म्हणलो काय काय बोल नसत त्या टायमाला दुसरं काय असतंय ते काय नव्हे तेच ना सांभाळा आमक तमक दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं नसतं आम्ही मी तेवढंच गेलतो ते आलतात मी सांभाळा असं म्हणतो अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊ दे हा तेच काय आलेला कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळला ना, मग ना, ना। तिथं काय होतं तिथं काय वाटप होती वय खरी खोबर वाटीत होतो तिथं तिथं होतं काय तिथं कोणी होता प्रत्येक पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित त्यासोबत मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री काय अरे मला माहित नाही ते काय झालं ते आलं आणि आर म्हणलं काय भेटायचं नाही पण ते थांबलेले होते बाहेर पण ते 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 लई वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस की म्हणलं दादा रोबा जाऊ जाऊन घ्या भेटू तर त्यांनी सांगितलं त्या धनंजय मुंडे सांगितलं हे सरमाडे म्हणून काय काय ना ते म्हणून आर म्हणलं हे होई का ते हार्वेस्टरचे पैसे बुडल्या माहित नव्हतं मग ते लगेच बाहेर गेलो मी तेवढं म्हणलं की तेवढंच लागेल काय घडलं तिच्या याची हुंबई सगळं तुम्हाला लय लागली वा म्हणतो दुसरं काय तिथं मायाजव तेवढं एकच तिथे येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार मायाकडे देण राहून देऊ नका प्रचार येऊ नका टप्पर आहे कोणाच मनायची या महाराष्ट्रातच कोणाच टप्पर आहे का आपल्याला मनायची येऊ नका आमचं जुळलं नाही यांच्याकडून आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका म्हणायचे टप्परच नाही आपल्याला ना कोणाचीच फक्त आमचं समीकरण जुळलं नाही त्यामुळं चार तारखेला आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठं जायचं आपलं समीकरण जुळून कुठं जातो दोन्ही मनात आरक्षण देतो महायुती बीन महाविकास आघाडी म्हणजे काय बसायचं कोणकडे आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही स्टॉप येऊन गेलो त्यांनी मन म्या कॉन आणि ते स्वभाव तुम्हाला माहित मग मी ऐकू शकतो यात तिच्या यायचं खेळवारांना तू म्हणजे सुरू केला बाट्यात ना गुरु धारलाय नाय तुम्ही बोलणं झालं असेल तुम्ही ते सांभाळा नाही मी गप्प असतो आपला गप्प बसत असतो गप्प त्या टायमावर कुणी आला आपण गप्प असतो हो म्हणत नाही मान आलीच नाही काहीच नाही